आज आहे पंचवीस जानेवारी आणि पंचवीस जानेवारीला मी उभा आहे जिंतूर तालुक्यात.
पंचवीस जानेवारी.
एक शेतकरी आहेत जे मागच्या वर्षापासून उदासी तंत्राचा वापर करतात, त्यांचे अनुभव त्यांनी कथन केले आणि मला इथे यायला सांगितलं. त्यांच्या शब्दाला मान देऊन मी इथपर्यंत आलो आणि पीक पाहणीचा कार्यक्रम आज जिंतूर तालुक्यात चालू आहे. तर त्याच्यातलेच एक शेतकऱ्यांचा आपण अनुभव ऐकूया आणि आज त्यांनी कोणते पिकं लागवड केलेले आहेत, काय अनुभव आहेत त्यांचे, हे सर्व आपण जाणून घेऊ. दादा नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार नमस्कार. लिंबाजी लोकडी गुग्गे, मुक्काम पोस्ट शेवडी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी.
लिंबाजी लोकडी गुगे, गाव शेवडी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी.
लोकडी गुग्गे, शेवडी, जिंतूर.
लिंबाजी भाऊ, उदासी तंत्र तुम्ही मागच्या एक वर्षापासून वापरत आहात.
हो.
कोणत्या कोणत्या पिकावर वापरत आहात?
हळद, टमाटर, मिरची, दिलपसंत, गंगेवडा.
घेवडा. हा, आता लिंबाजी भाऊ, आज आपण सर्वात सुरुवातीला मनोगत घेऊया आपल्या हळदीचा.
हो.
हळदी हे पीक आपण एक कंद काढला आणि या कंदाचं जे म्हणजे आहे सध्या वाढ वगैरे ती बंधूंनो समाधानकारक आहे का?
हो.
समाधानकारक आहे. आणि कंद बनत आहे, आपल्याजवळ अजून दोन महिने टाइम आहे, फेब्रुवारी आणि मार्च महिना पूर्ण आपल्याजवळ टाइम आहे.
बाकी
आणि याचे फुटवे पहा आणि विशेष म्हणजे शेंगाचा आकार पहा, शेंग बनत आहे आणि आपल्याला याचं वजन सुद्धा घ्यायचं आहे आता काट्यावर.
फुटवे पहा ना मस्त.
तर लिंबाजी भाऊ, आज जी हळद आहे तुमची ती चांगल्या पद्धतीत आहे, हा तुम्ही समाधानी आहात?
हो हो हो
बरं. एक दुसरं, तुम्ही वांग्याचं पीक घेतात, ते वांगे दाखवा.
हो.
हा, आणा दादा, आणा, तुम्ही पण धरा असे.
हं, हं.
आणि पाटील जरा वांगे दाखवा जवळून. एक चमकदार वांग्याचं पीक आहे आणि वांगे घेत आहात तुम्ही. सध्या वांग्याला बाजारात तितकासा भाव नाही, भाव नाही आहे सध्या, तरी पण आपलं जी चकाकी, कलर आणि वजन, आकार स्टँडर्ड साईजचं ते बनत आहे लिंबाजी भाऊ?
भाव नाही आहे सध्या. हो हो हो, बनते. हो.
अच्छा अच्छा, हा ठीक आहे, हे ठेवूया आपण. आणि लिंबाजी भाऊ, तुम्ही दिलपसंतचं पीक घेतलं उदासी तंत्राने, पाऊन एकर क्षेत्र होतं तुमचं आणि दिलपसंतचं तुम्ही पीक घेतलं, उदासी तंत्राच्या फवारण्या आणि खतं वापरली, काय अनुभव आहेत तुमचे?
हो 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 हो. नाही, उदासी तंत्रावर एकतर कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न होते आणि चकाकी जास्त येते.
हम्म. अच्छा, बाजारात त्याला भेटणारा भाव?
हो. भाव मी साठ रुपये किलोने विकलेला आहे दिलपसंत.
अच्छा अच्छा, पण त्यावेळेस जनरल भाव काय चालू होते?
हो हो. जनरल चाळीसचा असला तरी माझ्या पिकाला साठ रुपये भेटायचा.
अच्छा, चाळीसचा भाव असला तरी तुमच्या पिकाला साठचा भेटायचा, म्हणजे भाव वाढवून भेटतात.
हो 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 हो
मग हा जो भाव वाढून भेटतो आपल्याला, या फरकामध्ये आपला खर्च निघून जात नाही?
हो ना.
निघून जातो ना?
हो हो
बरं, आणि उत्पन्न आपलं वाढतं.
हो.
हा, तर तुमचं काय मत आहे की आपल्याला किती उत्पन्न वाढलं? म्हणजे आता दिलपसंतमध्ये तुम्ही घेतला तर मला अमाऊंटमध्ये सांगा की तुम्ही पैशामध्ये किती, पाऊन एकर मध्ये किती नफा कमवला?
हो. खर्च वगळता मी एक लाख चाळीस हजाराचा मुनाफा कमावला.
पाऊन एकर मध्ये तुम्ही खर्च वगळता, खर्च काढून एक लाख चाळीस हजार रुपये घेतले.
खर्च वग हो, खर्च काढून हो, मुनाफ्यामध्ये राहिले.
तंत्र न वापरता आपण किती घेऊ शकतो?
तंत्र न वापरत्यावर आलं तर आलं, नाही नस नाही आलं तर मग तर आपल्याला काहीच येणार नाही, गॅरंटी नाही ना.
म्हणजे गॅरंटी नाही, गॅरंटी नाही, परंतु तंत्र वापरल्यावर एक गॅरंटी येऊन जाते.
हां, नाही नाही, तंत्रामध्ये समाधान आहे.
तंत्रामध्ये समाधानी आहे.
हो
तसंच तुम्ही घेवडा पीक सुद्धा घेतलं, त्याच्यातही तुम्ही समाधानी आहात आणि तुम्ही टमाटा सुद्धा घेतला.
हो, घेवड्यामध्ये बी हो हो. हो.
हा, उदासी तंत्र वापरताना तुम्हाला काही गोष्टी शिकायला भेटल्या असतील, जसं फळफांद्या वाढवणे,
हो. हो.
फुलांची संख्या वाढवणे, फुलगळ होऊ न देणे आणि आपल्या प्रत्येक पिकाची क्वालिटी बनवणे.
हो. हो. क्वालिटी बरोबर.
तर हे सर्व तुम्ही शिकले.
हो.
म्हणजे एका वर्षात तुम्हाला शेती कशी करायची हेच नाही, तर आपल्याला उत्पादन कोणत्या पद्धतीने घ्यायचं, कोणत्या क्वालिटीचं घ्यायचं, हा हे शिकले तुम्ही.
हो,
तर तुम्ही समाधानी आहात.
समाधानी आहे.
आज आपले हांडगे मामा सुद्धा सोबत आहेत आणि हे विशेष म्हणजे तुमच्या तालुक्यातले सर्वात मिरचीचं उत्पादन भरघोस घेणारे शेतकरी आहेत आणि इतरही शेतकरी नारायणराव सुद्धा आहेत आपल्यासोबत आज कावीचे, जे बावीस गुंठ्यात पाच लाख रुपयाचा उत्पन्न उदासी तंत्रात काढतायत.
हो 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 हो.
तर मी सर्व शेतकऱ्यांचं अभिनंदन करतो आणि काही शेतकऱ्यांनाच जसं शिवाजीराव आहेत यांचे काही प्रॉब्लेम आहेत ते पाहायला सुद्धा मी गेलो होतो, तर यांना सुद्धा मी शुभेच्छा देतो आणि तुम्हाला सर्वांना मी शुभेच्छा देतो की याच पद्धतीने उदासी तंत्र नेहमी सदैव तुमच्या पाठीशी राहील आणि चांगला चांगला विकास माझ्या शेतकऱ्याचा घडो याकरता प्रयत्नशील राहील. धन्यवाद, नमस्कार.